नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षात अत्यंत प्रभावशाली, पितृपक्षात करता येणारी किंवा करावीच, प्रत्येक घरात ही सेवा झालीच पाहिजे, अतिशय प्रभावी आणि अतिशय साधी सोपी सेवा आपण बघणार आहोत. घरातील कोणीही ही सेवा केली तरी चालते. पितृ आपल्या सगळ्यांचेच असतात, यानेच करावी त्यानेच करावी असं काही नाही. कोणीही या ग्रंथाचं पारायण करू शकता. अगदी एका तासात या ग्रंथाचं पारायण होतं. पण तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो, तुम्ही या ग्रंथाचं पारायण करायचंच आहे किंवा तुम्ही ही सेवा या पंधरा दिवसात म्हणजे पितृपक्षात करावी करायचीच आहे. बघा, असं नाही की ज्याला पितृदोष आहे, पितृदोषामुळे आपल्याला बऱ्याच अडचणी निर्माण होतात, तुम्हाला पण माहिती आहे. आणि ताई बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई गर्भपात होतोच, मुलंच राहत नाही, विवाहच होत नाही, नोकरीच लागत नाही, पैसाच टिकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी, ही सगळी लक्षणं जी आहेत ती पितृदोषाची आहेत. आणि आपल्याला बघा, आपल्याला वर्षभरामध्ये वेळ नाही मिळत पितरांची सेवा करायला. आपण आपल्या गुरूंची, देवाची सेवा करण्यात बिझी असतो, पण आपल्याला पितरांची सेवा करणं जमत नाही आणि शक्यतो आपण म्हणजे ती आपल्या हातून घडत पण नाही. पण या पंधरा दिवसात जास्तीत जास्त तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे, कारण हा काळ जो आहे आता आठ सप्टेंबर आजपासून ते येणाऱ्या अमावस्येपर्यंत जेवढी जमेल तेवढी तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. या सेवेने तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद मिळेल. जे काही पितृदोष आहेत ते तुमचे निघून जातील, सगळी कामे मार्गी लागतील. याबद्दलचा डिटेल व्हिडिओ एक, ज्यांना काहीच जमत नाही त्यांच्यासाठी एक सेवा मी परवाच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोषावरती अत्यंत प्रभावी आणि कितीही अघोरी म्हणजे कितीही पिढ्यानपिढ्यांचा पितृदोष असो, या सेवेने जाणार म्हणजे जाणार, इतकी प्रभावी सेवा आहे. खरं तर म्हणजे काही जण म्हणतात की ज्याला पितृदोष आहे त्यानेच करावा, नाही. बघा, आप तुम्हाला पितृदोष असू दे किंवा नसू दे, पण तुमचे पित्र हे तुमच्यावरती संतुष्ट असावेत, त्यांचा कृपा आशीर्वाद त्यां तुमच्या पाठीशी असावा आणि तुमचे पितृ जिथे कुठे आहेत त्यांना ते ते सुखी राहू दे, त्यांचा आत्मा शांत राहू दे. बघा, कधीकधी आपल्याला ते कोणत्या कारणाने गेलेले आहेत, कोणाचा ॲक्सिडेंट झालेला असतो, कोणी कशाने गेलेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं. प्रत्येकाचा आत्मा इकडे तिकडे भटकत असतो, त्यांच्या आत्म्याला शांती नसते. पण ह्या एका सेवेने तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती लाभेल, ते जिथे आहे तिथे सुखी राहतील आणि तुम्हाला सुखी ठेवतील. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर ती सेवा म्हणजे कोणती, तर सं संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ च ग्रंथाचं पारायण. खरं तर मूळ ग्रंथ जो आहे तो अतिशय मोठा आहे, खूप दिवस लागतात, वर्ष वर्ष लागतात त्या सेवेला.
म्हणून आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या वेळेनुसार, सगळ्यांना करता येणारा, लेडीज जेंट्स सगळ्यांना करता येणारा, सगळ्यांच्या वेळेनुसार कमी वेळात सेवा होईल अशी आपली आपल्याला संधी दिलेली आहे. आणि अगदी स एका तासात तुमचं हे पारायण होऊन जातं. जर मूळ ग्रंथाचं पारायण करायचं म्हटलं तर वर्षानु म्हणजे वर्ष जातं. दिवसभरामध्ये जर तुम्ही आठ आठ नऊ नऊ तास जरी बसलात तरी कमी पडतील, इतका तो मूळ ग्रंथ मोठा आहे संक्षिप्त श्रीमद भागवत, सॉरी श्रीमद भागवत. आणि हा जो काही या ग्रंथाचा आपण पारायण करणार आहोत ते संक्षिप्त श्रीमद भागवत म्हणजे आपल्याला आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सोयीसाठी हा ग्रंथ उपलब्ध करून दिलेला आहे. आणि जो या ग्रंथाचं पारायण करतो त्याचा पिढ्यानपिढ्यांचा, सात पिढ्यांच्या बी आदल्या पिढ्या आधीच्या पिढ्यांचा पितृदोष नाहीसा होतो. तर आता ह्या पंधरा दिवसात तुम्ही रोज पारायण हे करू शकता. जसं आपलं स्वामीचरित्र सारामृत आहे तसाच छोटासा ग्रंथ आहे, चौदा अध्याय आहेत, फक्त कोणीही करू शकता. तुम्ही चौदा दिव म्हणजे या पंधरा दिवसामध्ये नऊ पाठ करू शकता. रोज एक पाठ म्हटलं तर पंधरा पाठ होऊ शकतात. ज्या दिवशी समोर हा व्हिडिओ तुमच्या आला आहे त्या दिवशीपासून करू शकता, नाहीतर पहिल्याच दिवशीपासून करायचं का आजच्या नाही, किती दिवसही तुम्ही करू शकता. पंधरा दिवसात एकदा जरी केलात तरी खूप आहे, लक्षात घ्या. फक्त आता कसं करायचं, जास्त काही नियम अटी नाही आहेत, फक्त एक दोन मो मो दोन मोजके नियम आहेत. ते नियम जर पाळून तुम्ही ही सेवा केलीत तर खूप मोठे लाभ, अन अनंतपटीचे लाभ तुम्हाला होतील. आणि सगळ्यात मेन म्हणजे पितृदोष नाहीसा होईल. तर आता श्रीमद भागवत, संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ जो आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, तर तुम्हाला कोणत्याही दिंडोरी प्रणित केंद्रामधून मिळेल. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही केंद्र जवळपास नसेल तर तुम्ही ऑनलाईन मागू शकता, पण ऑनलाईनचे चार्जेस पडतात, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही केंद्रातून घ्या. तर पासष्ट किंवा सहासष्ट रुपयाला तुम्हाला तो पडेल. तर हा आहे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि अगदी प्रभावी आहे. तर आता कधीही तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल, पंधरा दिवसामध्ये तुम्ही मी एवढे पाठ करणार आहे, तेवढे पाठ करणार आहे, पाच पाठ, नऊ पाठ, एक पाठ, तीन पाठ, कितीही तुम्हाला जेवढा शक्य होईल तेवढे तुम्ही पाठ करू शकता. फक्त एक केला तरी चालेल, मी मगाशी पण सांगितलं. आता संकल्प करण्यापूर्वी बघा, आता सेवा करण्यापूर्वी तुम्हाला तुम्ही आता ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. साडे बारा ते साडेबारा या वेळेत पण कधी कधी क म्हणजे या वेळेत पण करू शकता, संध्याकाळी करू शकता, पण खूप वेळ अकरा बारा, रात्रीचे अकरा बारा इतका वेळ लावू नका. दिवसभरामध्ये ज्या वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही ही सेवा करू शकता. याला काही बंधन नियम अटी नाही आहेत की आत आत्ताच केलं पाहिजे. तर सगळ्यात पहिले सेवा करत असताना तुम्हाला संकल्प करायचा आहे. जर संकल्पयुक्त करणार असाल तर संकल्प केलाच पाहिजे. जरी आणि संकल्प करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. संकल्प करत असताना तुम्हाला बोलायचं की किती पाठ करणार आहात काय वगैरे. आता संकल्प केल्यानंतर नियम काय अटी काय आहेत ते पण सांगते. तर बघा, त्या या ग्रंथामध्ये जसं बघा आपला स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यात एकवीस अध्याय आहेत. तसेच सं संक्षिप्त श्रीमद भागवतामध्ये चौदा अध्याय आहेत. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, अगदी एका तासात आपलं पारायण पूर्ण होतं. तर सगळ्यात पहिले सेवा चालू करण्यापूर्वी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. कोणतीही सेवा चालू करण्यापूर्वी स्वामी स्तवन म्हणायचंच. त्याच्यानंतर तुम्हाला अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. लक्षात आलं? ही सेवा म्हणजे पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे, अकरा वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर पहिला अध्याय जिथून सुरू होतो तर पहिल्या अध्यायाला तुम्हाला सुरुवात वाचायला सुरुवात करायची आहे. तर एका तासामध्ये, हार्डली एका तासात होतं, जास्त वेळ लागत नाही. आता ह्याला काही नियम अटी आहेत का, उपवास वगैरे काही खाऊन पिऊन का काही नाही आहे. असं तुम्ही आपलं नेहमीचं जसं स्वामीचरित्र सारामृत पारायण करतो तसं तुम्ही पारायण करू शकता. फक्त संकल्पयुक्त पारायण तुम्ही जर करणार असाल तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्नापासून आपल्याला बरेच दोष लागतात, खूप मोठे दोष लागतात, लोकांचे पण दोष आपण लावून घेतो, त्याच्यामुळे परान्न पूर्ण वर्ज्य करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करायची आहे तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. ताई मी सेवा करते, आमच्या घरात मांसाहार करतात, ते करू देत खाऊ देत, काही काही घेणं देणं नाही आपल्याला. तुम्ही सेवा करताय ना, तुम्ही मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा. बस इतकेच नियम आहेत. पण ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला तुमचा जर पितृदोष घालवायचा असेल, पिढ्यानपिढ्यांचा, तुम्हाला तो बाळ होत नसेल, विवाह ठरत नसेल, पैसा टिकत नसेल, कर्ज होत असेल किंवा नोकरी लागत नसेल, कोणतंही कारण असो, तुम्ही नक्की हे पारायण तुम्ही करा. खरंच सांगते, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता काय म्हणजे याचा अनुभव काय येईल हे तुम्ही स्वतः अनुभव घ्या, तुमच्या आयुष्यात काय बदल होईल हे तुम्ही अनुभव घ्या. कारण पितृदोष हा खूप मोठा दोष असतो. आपल्या आयुष्यामध्ये अनेक दोष असतात, वास्तुदोष, ग्रहदोष, त्या प्र त्याचमध्ये पितृदोष खूप मोठा दोष असतो. आणि पितरांच्या अधिकारांमध्ये या सगळ्या गोष्टी येतात, विवाह. आणि जर पितृ संतुष्ट नसतील तर ते आपल्यालासुद्धा सुखी राहू देत नाहीत, कारण ते कधी कोणत्या अवस्थेत आपल्याला गेलेले आहेत माहीत नसतं. कोणी कोणाचा आपत्कालीन मृत्यू झालेला असतो, कोणाच्या इच्छा राहील अपूर्ण राहिलेल्या असतात, कोणाचा ॲक्सिडेंट झालेला असतो, मग त्यांच्या इच्छा ज्या असतात त्या अपूर्ण राहिलेल्या असतात. त्यामुळे ते आपले पित्र जे आहेत ते आपल्या इच्छा आकांक्षासुद्धा पूर्ण होऊ देत नाहीत, आपल्यालासुद्धा सुखी होऊ देत नाहीत. म्हणून त्यांना संतुष्ट करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा नक्की करा. बघा, माणूस जन्माला येतो त्यावेळी पाच ऋण घेऊन जन्माला येतो. त्यामध्ये भूत ऋण, ऋषी ऋण, देव ऋण, सोबतच मनुष्य ऋण आणि मनुष्य, भूत, तर मनुष्य, पितृ, भूत, ऋषी ऋण आणि देवऋण ह्या पाच ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं असतं आणि यासाठीच आपण पंचमहायज्ञ पण रोज करत असतो. तर त्यापैकी त्याच पाचमध्ये हे पितृऋणसुद्धा आहे. पंचमहायज्ञ कसं करायचं हे आपल्याला माहीत आहे. तुम्हाला माहीत नसेल तर मी याचा डिटेल व्हिडिओ नक्की करेन. पण ह्या सगळ्या ऋणातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही नक्की हे पारायण या पंधरा दिवसात अवश्य करा, अवश्य. जर तुमच्याकडे केंद्र नसेल किंवा म्हणजे ग्रंथ नसेल तर तुम्ही सरळ दिंडोरी प्रणित चॅनल आपलं आहे गुरुपीठचं, त्याच्यावरती रोज हा पाठ घेतला जातो किंवा केंद्रात जाऊनसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तिथेसुद्धा हा पंधरा दिवसात या पंधरा दिवसात हा पाठ घेतला जातो. केंद्रातसुद्धा तुम्ही जाऊन करू शकता. फक्त कधी वेळ काय ते तुमच्या केंद्रामध्ये कधी आहे ते नक्की चौकशी करा आणि मग जा, कारण या पंधरा दिवसात केंद्रातसुद्धा ही सेवा घेतली जाते. त्याच्यामुळे केंद्रात पण जाऊन केला तरी चालेल, कारण केंद्रात जाऊन जर केला तर त्याचं जास्त पटीनं पुण्य तुम्हाला मिळेल, कारण तिथे सामुदायिक सेवा असते. आणि नसेल तर तुम्ही घरात पण करू शकता, पण ही सेवा अवश्य करा. सुतक, मासिक धर्म विटाळाला तर तेवढे दिवस स्किप करा, परत चालू करा, काही हरकत नाही, असं काही नाही. बघा, आपण स्वामींची नित्यसेवा रोज करत असतो. एक वेळ स्वामींची सेवा, तुमच्या देवांची सेवा कमी करा या पंधरा दिवसात. तीन अध्याय वाचताय, एकच अध्याय वाचा, सात अध्याय वाचताय, तीन अध्याय वाचा, पण ही सेवा नक्की करा. स्वामींची से-, एक सेवा कमी करा, पण ही सेवा अवश्य करा, पितरांची सेवा अवश्य करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. अजून काही तुमच्या कमेंट्स असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. आणि ज्यावेळी आपण पितरांची सेवा कोणती करावी, क-, ह्या हे, हे जर काही तुम्हाला जमत नसेल तर पाच मिनिटाची, अगदी पाच मिनिटात कोणती सेवा करावी याचा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि आपल्या पितरांच्या सोबतच स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.